आता पावसाळ्यात आपल्या गच्चीवरील बागेत कुंड्यामध्ये ज्या पण आपण वेलवर्गीय भाज्या लावतो त्याच्यामध्ये दोडका हे एक असे पीक आहे ज्याची वाढ ही चांगली होते आणि खूप सारे दोडके देखील या वेलीवरती लागत राहतात. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये दोडक्याच्या बियापासून रोपे कशी तयार करायची तेही लवकर आणि सोप्या पद्धतीने हे पाहणार आहोतच. पण तयार झालेली जी रोपे आहेत ती कोणत्या आकाराच्या कुंडीमध्ये लावायची, रोपे लावण्यासाठी माती कशी तयार करायची याची देखील माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. दोडक्याच्या या बियापासून रोपे तयार करण्यासाठी मी या ठिकाणी काही दोडक्याच्या बिया ह्या घेतलेल्या आहेत. बी नेहमी हे चांगल्या प्रतीचे घ्यावे म्हणजे बी हे खराब होत नाहीत, पण तयार होणारी जी आपली रोपे आहे ती देखील ही चांगली तयार होतात. आपल्याला जेवढी रोपे तयार करायची आहेत त्याच्या 2 ते 3 पट हे जास्ती बिया घ्यायच्या, म्हणजे जरी काही रोपे खराब झाली तरी देखील चालते. आता हे जे बी आहे ते आपल्याला रात्रभर पाण्यामध्ये हे भिजत ठेवायचे आहे. असे केल्यामुळे जे बी आहे ते हे चांगले फुलते आणि लवकर हे अंकुर तयार होतात. रात्रभर भिजवलेले हे जे बी आहे ते दुसऱ्या दिवशी अशा प्रकारे एखाद्या सुती कापडामध्ये हे गुंडाळून ठेवायचे. गुंडाळल्यानंतर देखील ते एखाद्या सावलीच्या ठिकाणी ठेवून द्यायचे. असे केल्यामुळे जे पाण्यामध्ये भिजत ठेवलेले जे बी आहे त्याला लवकर हे मोड यायला सुरुवात होते. तुम्ही इथे पाहू शकता या कापडामध्ये गुंडाळून ठेवलेल्या या दोडक्याच्या बियांना तिसऱ्याच दिवशी हे मोड आलेले तुम्हाला दिसून येतील. अशा प्रकारे बियांना मोड आणून लावल्यामुळे रोपे ही लवकर तयार होतात. आता हे जे बी आहे ते लावण्यासाठी मी या कागदी कपांचा हा वापर करणार आहे. बी लावण्यापूर्वी या जे कप आहे त्यांना खालच्या बाजूने अशा प्रकारे होल करून घ्यायचे, म्हणजे जरी जे जास्तीचे पाणी आहे त्या होलमधून हे बाहेर पडेल. आता या कपमध्ये माती भरण्यासाठी देखील आपल्याला अगदी साधी माती घ्यायची आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे खत हे मिक्स करण्याची आवश्यकता नसते. अशा प्रकारे कागदी कप घेतल्यामुळे जेव्हा आपण रोपे तयार झालेली मातीमध्ये लावतो तेव्हा त्याच्या मुळ्या ह्या तुटत नाही. तर अशा प्रकारे कपमध्ये माती भरून घेतल्यानंतर ही ओली करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये हे होल करून घ्यायचे, त्यामुळे बी हे जागेवरून हे हलत नाही. बी लावताना देखील जी मोड आलेली जी बाजू आहे ती मातीमध्ये खालच्या दिशेने हे लावून घ्यायची, म्हणजे वरती रोप हे तयार होते. सर्व बी लावून घेतल्यानंतर हे कप एखाद्या सावलीच्या ठिकाणी हे ठेवून द्यायचे, उन्हामध्ये हे कप ठेवायचे नाहीत. आणि या कपमधील मातीमध्ये हा ओलावा असणे देखील आवश्यक आहे. पुढील 4 दिवसामध्येच तुम्हाला अशा प्रकारे ही छोटी छोटी दोडक्याची रोपे देखील उगवून आलेली ही दिसून येतील.
बी लावण्यापासून पुढील 8 ते 10 दिवसामध्येच त्या रोपावरती अशा प्रकारे नवीन पाने देखील आलेली दिसून येतात. आता हे जे रोप आहे ते बॅग कुंडीमध्ये लावण्यासाठी हे तयार आहे. आता ही तयार झालेली रोपे देखील लावण्यासाठी चांगल्या प्रतीची भुसभुशीत माती तयार करणे हे आवश्यक असते, कारण दोडका हा एक वेलवर्गीय प्रकारामध्ये मोडतो आणि वेल हे झपाट्याने वाढत राहतात. तर त्यासाठी मी 70% ही साधी माती आणि 30% शेणखत घेतलेले आहे. दोन्ही व्यवस्थित मिक्स करून या मातीमध्ये जर तुम्ही दोडक्याचा वेल लावला तर खूप छान वाढतो, कारण शेणखतामध्ये हे नायट्रोजन हे जास्त प्रमाणामध्ये असते आणि वेल लावण्यासाठी नायट्रोजनयुक्त खताचीही जास्त आवश्यकता असते. तर अशा प्रकारे माती तयार केल्यानंतर ती आपण तयार केलेल्या ह्या ग्रो बॅगमध्ये हे लावून घ्यायची. ग्रो बॅगची निवड करताना देखील दोडका लावण्यासाठी कमीत कमी 18 बाय 18 एवढ्या इंचाच्या ग्रो बॅगची ही निवड करावी, म्हणजे वेल हा चांगला वाढतो आणि भरपूर दोडके देखील हे लागत राहतात. अशा प्रकारे हे रोपे तयार जी केलेली आहेत ती सुरुवातीला एका कुंडीमध्ये ही 2 लावून घ्यायची, म्हणजे जरी एखादे रोप खराब झाले तरी देखील दुसरं जे रोप आहे ते चांगले वाढेल. तुम्ही इथं पाहू शकता या तयार केलेल्या या रोपाला खूप साऱ्या ह्या मुळ्या ह्या तयार झालेल्या आहेत आणि आपले रोप देखील एकदम छान निरोगी असे हे तयार झालेले आहे. अशा प्रकारे ही रोपे तयार झाल्यानंतर ही कुंड्यामध्ये हे लावून घ्यायची आणि भरपूर असे पाणी या आपल्या रोपांना हे द्यायचे आहे. पुढील 5 ते 6 दिवसामध्येच तुम्हाला रोपांची अशा प्रकारे चांगली वाढ ही झालेली दिसून येईल. तर अशा प्रकारे दोडक्याच्या बियापासून रोपे तयार करून जर तुम्ही कुंड्यामध्ये लावली तर रोपाची वाढ ही चांगली होऊन खूप सारे दोडके वेलीवरती लागत राहतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.